जमखंडी पूल येथे सोमवारी गणेशोत्सवाचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात झाला. गणरायाची मूर्ती उत्साहात आणण्यात आली व विधिवत पूजन करून प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी या पूजेचा मान प्रतिष्ठित तरुण समाजसेवक राहुल बापू काटकर यांना मिळाला. यावेळी श्री लंबोदर गणपतीचे संस्थापक मिलिंद तवटी, उत्सव अध्यक्ष नवीन मेतकू, नरेश गाजुल, महेश बंडा, पवन येमुल, पथक प्रमुख शुभम सब्बन, राजकुमार कुणे, सिद्धराम बिल्ला आदी मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात व गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी भव्य मिरवणुकीचेही आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक जमखंडी पूल येथून प्रारंभी प्रारंभ होऊन पद्मशाली चौक, दत्तनगर, दाजी गणपती मार्गे पुढे सरकत लंबोदर गणपती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या मिरवणुकीत लंबोदर ढोल ताशा पथकाच्या तब्बल पासष्ट वादकांनी आपल्या दणदणीत तालांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ढोल, ताशा, झांज आणि लेझिमच्या सुरावटींनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच यात आनंदाने सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान सजवलेल्या गणेश मूर्तीच्या झाकीकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले. मार्गभर भाविकांनी गणपतीची आरती केली, प्रसादाचे वाटप केले आणि मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत आणि फुलांनी सजवलेल्या आरत्या हातात घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला. तरुणाईने उत्साहात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी वातावरण गाजवले. गणेशोत्सवाच्या प्रारंभीच अशा भक्तिमय व उत्साही वातावरणात गणरायाचे स्वागत झाल्याने संपूर्ण गावात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले आहे.
लंबोदर गणपती दत्तनगर सोलापूर आणि लंबोदर ढोल ताशा पथक यांच्या वतीने दोन हजार पंचवीसमध्ये वर्ष अकरावे आपल्या लंबोदर गणपतीचे आणि वर्ष पाचवे लंबोदर ढोल ताशा पथकाचे. ह्या वर्षी गणपतीचे आगमन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलं. पूजेचे प्रमुख पाहुणे श्री बापू काटकरजी आणि अध्यक्ष नवीन मेतकू आणि संस्थापक मिलिंद तवटी यांच्या शुभ हस्ते गणपतीची श्रींची आरती झाली आणि त्यांच्या हस्ते ढोल पथकाचा शुभारंभ झाला आणि तिथून आपली मिरवणूक सुरू झाली. जमखंडी पूल, पद्मशाली चौक, दाजी गणपती आणि गणपती मंडळ इथपर्यंत आपली मिरवणूक मार्ग होता. ह्या मार्गामध्ये प्रशासनाने देखील खूप सहकार्य केलं आणि आपला गणेशोत्सव अगदी ढोल ताशाच्या गजरात उत्साहाने साजरा झालेला आहे. आणि सर्व मंडळींचे आणि भक्तांचे आपण सहर्ष स्वागत केलेलं आहे आणि इथून पुढेही आपण गणेशोत्सव उत्साहाने साजरा करणार आहोत आणि सर्व भक्तांना आणि शासनाला आमचे धन्यवाद, आभार मानतो आम्ही त्यांचे. आणि तुम्हाला गणपती उत्सवाच्या येत्या सत्तावीस तारखेला गणेश उत्सव आहे, त्याचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.